फायनलचा आणि सुटला. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. गाड्यात बघा, बरोबर पाच वाजून दहा मिनिटं झाले.
ए मागे सरका,
आणि या मैदानाचा फायनल पळतोय.
पाठीमागे सरका.
एक नंबरचा मानकरी. सुंदर अशी लढत आहे. पड्याल लारा आड्याल संग्राम पड्याल शिवा इकडं आड्याल सुंदर, इकडं आड्याल बकिया, इकडं आड्याल वादळ. अतिशय सुंदर सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. नसीब पाहिजे, नसीबाच असेल तर सर्व काय.
दोन नंबर आहे ना तिच्या बकासूरच्या शेजारी ती बी आल्या दोनला बहुतेक. मग तो लारा आहे ना दोन साठी.
ए निकाल द्यायला अजिबात गडबड करू नका, लिहून घ्या. स्लो मोशन मध्ये जाऊया. S T C live slow machine थांबवा तिथं. ए अजिबात गोंधळ घालू नका, हळूहळू जाऊ द्या. ए लिहून घ्या पटपटा, स्लो मोशन मध्ये. ए.